Okay, let's go.
आमच्या घरी हे गणपती बाप्पाचं तिसरं वर्ष आहे.
चांगले का?
नाही बनवणारच, पण तू बनवणारच नाही, तुला देणारच.
रुको जरा, सबर करो.
Hello everyone, welcome back to my new video. तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर हा व्हिडिओ बघत असताना तुम्हाला असं वाटलंच असेल की व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा वेळ झाला, नाही का? हरकत नाही, प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये आपापल्या कामांमध्ये बिझी असल्यामुळे या सर्व गोष्टींसाठी आपल्याला वेळ मिळत नाही. परंतु गणेशोत्सव हा असा फेस्टिवल आहे ज्यामध्ये आपली सर्व जवळची नाती सगळे एकत्र येऊन मिळून मिसळून जी मस्ती मजा दंगा करतात त्या सर्व खऱ्या आठवणी म्हणता येतील. इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता, कधी न भेटायला येणारे मित्रमैत्रिणी, कधी न मदत करणारे आपले भाऊ, ते सुद्धा आज इकडे आपल्याला हेल्प करतायत.
तर बाबा, या पुऱ्या पुट्ट्याचं काय बनवणार तुम्ही?
आता आम्ही सोन्याची जेजुरी.
गुड्डी माऊ, तू काय बनवतेय?
काय नाही, आम्ही हे असं ड्युटी बनवतोय.
बाप्पांच्या डेकोरेशनची थीम तर तुम्हाला कळालेलीच आहे. त्यानुसार आम्ही इथे सुंदर शोबर अशा ड्युट्या रेडी केलेल्या आहेत. त्यांना कलर आणि लाइटिंग लावण्याचं काम मात्र रोशनी आणि केतन यांच्याकडे आहे.
ब्रेक टाइम आणि आम्ही ऑर्डर केलाय pizza.
Choice cheese and only loaded mushroom.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
आणि हे आहे लाइटिंग पिठास.
बगर तेलाचे दिवे.
तर गाईज, अशा प्रकारे आमचं अर्ध डेकोरेशन इथे झालेलं आहे. त्यानंतर केतन बाप्पांची टोपी रेडी करत आहे. आणि तुम्ही तुमच्या घरी कोणकोणतं डेकोरेशन केलं हे पण सांगा आणि पुढच्या वर्षी आम्ही कोणता गणपती बसवायला पाहिजे हे पण सांगा.
आमच्या घरी हे गणपती बाप्पाचं तिसरं वर्ष आहे.
पहिल्या वर्षी कृष्णाचा अवतारी गणपती आणला होता, आता दुसऱ्या वर्षी पेशवाई आले आणि आता हे तिसरं वर्ष आहे. आता आमच्या घरी आमचे खंडोबा आमचे कुळदैवत आहे आणि जय मल्हार.
कुळदैवत,
आम्ही त्यांचं, आम्हाला कुठलंही काही माहीत नव्हतं, पण तरी बी आम्ही कसं तरी हे त्यांचा गड उभा केला आहे आणि बनवतोय. काही चुकलं असेल तर सजेशन द्या. आणि
पण सजेशन देईपर्यंत व्हिडिओ पोस्ट झालेला असणार आहे तो.
जय मल्हार, जय मल्हार, मल्हारी माझा जय मल्हार.
मल्हारी मार्तंड, जय मल्हार.
करू शकता.
डेकोरेशन आमचं झालेलं आहे. फायनल लुक गणपती आल्यावरती दाखवतो. आणि आम्ही जातोय आता गणपती आणायला, जातोय आता गणपती आणायला आणि गणपती आणल्यानंतर भेटू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तर आम्ही आता गणपती घ्यायला आलोय आणि वेट करतोय आमची ओला येण्यासाठी. 10 मिनिटं ऑलरेडी आम्ही वेट केलेला आहे. गणपती बाप्पा सुद्धा वाट बघतायत आमची आणि तोपर्यंत मी एक वडापाव पण खाऊन घेतलेला आहे.
काय?
थकली आहे.
हा, खूप जास्त मेहनत करून करून 3 दिवस डेकोरेशन मध्येच गेलेले आहेत आणि खूप मेहनत केलेली आहे.
आम्ही 3 दिवस हो खूप जास्त मेहनत केली आम्ही 3 दिवसा.
आता आमचे मल्हार, जय मल्हार खंडोबा आमचे आता नेण्यासाठी आम्ही त्यांना तयार आहे. पण आमची आता गाडी यायची आहे आणि गाडी यायला अजून 5 मिनिट लागणार आहे, त्यासाठी आम्ही त्यांचा वेट करत आहे. खंडोबा महाराज की जय, जय मल्हार.
जय येळकोट येळकोट मल्हारी, जय मल्हार, जय मल्हार, येळकोट.
मल्हारी मारतो.
तर मित्रांनो, आमच्या बाप्पांचं आगमन इथे झालेलं आहे. यावर्षी आम्ही गणपती फार लांबून म्हणजेच परेलवरून आणलेला आहे, म्हणून थोडंसं टेन्शन आलेलं होतं, पण व्यवस्थित आमचं आगमन झालेलं आहे. आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की डेकोरेशन आणि आमचे बाप्पा कसे वाटले.
तर आमच्या गणपतीची कशा आहात तुम्ही नक्की सांगा आणि डेकोरेशन सोबत तुम्हाला कसं वाटलं ते तर पहिले सांगा. सबस्क्राईब आणि लाईक जरूर करना.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तुमचं काय नाटक चाललंय आज इकडे?
ऍक्टिंग, ऍक्टिंग,
हा, काय ऍक्टिंग करताय पप्पा?
काय ऍक्टिंग नाही.
मम्मी हे बघ, पिऊन आले असं ऍक्टिंग चालू आहे का?
ऍक्टिंग.
बघ काय झालं यांना. आणि रोज डेली यांचं कोल्ड्रिंक चालू आहे, डेली.
गाईस, तुम्ही नक्की सांगा काय करताय हे. हे इतके छान रोल. बस बस बस,
बरोबर बरोबर.
उंदीर मामा छोटेसे
एकदम सजलेले.
फेस आम्ही उद्या रिव्हील करू.
I think मला हे
आणि तुम्हाला डेकोरेशन बघून अंदाज आलाच असेल तर आमचा हा जय मल्हारचा गणपती बाप्पा आहे. तर यावरतीच सगळ्यांनी बोला येळकोट येळकोट
जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
हा आमचा मल्हारी भरदारी आलाय आमच्या दारी, आम्ही घेतलंय त्याला घरी. हा छोट्या छोट्या बालकांनी हे डेकोरेशन बनवलंय, सोन्याची जेजुरी.
Hello everyone, good morning. तर आजचा आमचा फर्स्ट डे आहे गणपती बाप्पाचा आणि अजून पूजा झाली नाही आहे. पूजा आता आम्ही करतोय, थोड्याच वेळामध्ये पूजा होईल, त्यानंतर आम्ही फेस रिव्हील करतो आमच्या बाप्पांचा. आणि प्रसन्न वाटतंय घरामध्ये जेव्हा गणपती येतात. आणि मी खूप आतुरतेने वाट बघत होती म्हणजे या दिवसाचा, आणि हर वर्षी बघते. तर असंच नेहमी बाप्पांचा आशीर्वाद आमच्यावर असून तुम्ही सुद्धा आपल्या आपल्या घरामध्ये सेफ राहा, एन्जॉय करा. And happy Ganesh Chaturthi to all. Do subscribe my channel also. हे माझा आजचा लुक आहे, मी असं कुर्ती घातलेली आहे, सिम्पल लुक बघा. पिऊ लुक दाखव फास्ट, लवकर लवकर, स्विंग स्विंग. हो, आणि इथे ज्योतिताई पण आलेली आहे. इथे आम्ही तयारी करतोय आमच्या बाप्पांची आरती आता करण्यासाठी. बाप्पांचा मोदक आणि ही तलवार जी आहे ती आम्ही घरी बनवली आहे काल. जय मल्हार, जय मल्हार,
येळकोट येळकोट मल्हारी मार्तंड
जय मल्हार.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
समर्पयामि।
शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. त्या दिव्यार्थं दुरितक्षयकारकः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन्नदी कुरु. कलशाय नमः.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा. चालव. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जिमा.
शांत बस.
बटन तर
क्लॅप तो बनता है गाइस. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. रोशनी बनवते इकडे मोदक आणि हा तिने बनवला एवढा. हा काय शेप आहे म्हणजे?
आता मी बनवते.
हे काय शेप काय आहे रोशनी?
गाईस, गाईस, तुम्ही
मोदक शेप आहे.
असा शेप?
सांगा.
हा असतो.
गाईस,
हा असा शेप मोदकचा.
असतो.
तुम्ही सांगा, मी जे बनवणार आहे ते चांगले आहे का?
नाही बनवणारच, पण तू बनवणारच नाही, तुला देणारच नाही हात लावायला कोणी. नाही, बिलकुल नाही. मी मम्मीला सांगेन. मम्मी, ही बघ मध्ये मध्ये करते.
आता मी पण ट्राय करते आता बनवण्यासाठी मोदक. मी कधी बनवला नाही, तर मी
पिऊ पिऊ मम्मी.
काल नानू काल
नक्की ट्राय करते आणि तुम्हाला दाखवते मोदक.
कालची अलग बात होती, आज नाही बनवायचं कुठे त्यांना. चल नाही, पंगत थोडी आहे सगळं.
का
मम्मा काय काय बनवते मी ते तुम्हाला आता दाखवते.
नानी आता.
मम्मीला
इथे आम्ही दुपारचं नैवेद्य ठेवलेलं आहे बाप्पांसाठी. स्प्राऊटची भाजी, खीर, त्यानंतर पकोडे अँड then पापड, पुरणाची पोळी अँड इथे उकडीचे मोदक, करंजीस, लाडू, शंकरपाळ्या.
माझे एक और फ्रेंड.
आणि मम्मा आता बनवतेय.
मम्मी.
नाही तर थोडं काढून घ्यायचं ना.
मम्मा, काय बनवते तू आता?
कोण?
हे इथे मम्माने पापड आणि पकोडे बनवलेत.
हा, मग खीर.
चपाती चालू आहे. किचन खूप आमचं मेसी झालेलं आहे.
हे एवढा खराब किचन आहे, काय दाखवती रुपा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
हे दुसरं कुठे आहे?
शंख कुठे आहे काका? वाजवा.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. मोरया.
मंगल मूर्ती खंडोबा महाराज की येळकोट येळकोट.
मोरया. जय. जय मल्हार.
मल्हारी मारता.
जय मल्हार. येळकोट.
अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा, पावमे तोडा कमरी कर गोटा, बिहिर मस्तकी तुरा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
मल्हारी मारता.
जय मल्हार. मंगल मूर्ती.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला. मोरया.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
मल्हारी मारता.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. उठला.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरा. मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता लाडू चंद्रावर. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बाप्पा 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 बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बाप्पा बाप्पा.
गणपती बाप्पा उंदरावर,
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! बाप्पा बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. मोरया!
खिशात ठेव कोणाच्या खिशात ठेव. हा, ठेव.
तुझा फोन दे सृष्टी.
एक दीदीकडे देतो, एकडे.
मावशी, फोन दे.
गणपती बाप्पा मोरया! मोरया!
जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लिंगनानंद पूजन भावे वाळीन मने नमा.
मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया.
हरिमर्दना मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी.